पंढरपुरातनं बघूयात. भीमा नदीनं तिथे इशारा पातळी ओलांडलेली होती आणि भीमा नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे व्यास नारायण झोपडपट्टी अंबिकानगर इथल्या परिसरातील घराघरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली. सध्या पंढरपुरात 125 कुटुंबियांचं स्थलांतरण करण्यात आलेलं आहे. अशा परिस्थितीत आणखी 1.75 लाखांचा विसर्ग पंढरपुरामध्ये होतोय. त्यामुळे भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल आणि वाहत्या प्रवाहामुळे संतपेठ परिसरातील सखल भागात अधिक पाणी शिरणार आहे. आज दिवसभरात गोपाळपूर इथल्या पुलावरती देखील पाणी येण्याची शक्यता आहे. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा शहापूर तालुक्याला फटका बसलाय. धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. त्यामुळे भातसा धरणाचे 5 दरवाजे उघडण्यात आलेत. पुलावरती जाण्यास नागरिकांना मज्जाव करण्यात आलाय. साताऱ्याच्या कोयना धरण परिसरात सुद्धा पावसाचा जोर कमी झालाय. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग त्यामुळे कमी करण्यात आलाय. सध्या कोयना धरणातून 82,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला आहे. त्यामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. 32,920 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय असा निर्णय प्रशासनानं घेतलाय. तर पिंपरी चिंचवडची तहान भागवणारं पवना धरण 100% भरलंय. तुडुंब भरलेल्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या विहंगम दृश्याची सर्वांनाच भुरळ पडतीये. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात 1,30,000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. पुणे आणि मावळ परिसरात झालेल्या मुसळधार पावसानं उजनी धरणातील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. साखळी क्षेत्रातील धरणातील पाणी नदीपात्रात सोडल्यामुळे भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरणातून विसर्ग करण्यात येतोय. धरणातील पाण्याचा साठा 95.16% पोहोचलाय. त्यामुळे धरणातून यंदा दुसऱ्यांदा पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. तर जायकवाडी धरणाचे एकूण 18 दरवाजे प्रत्येकी अर्ध्या फुटानं उघडण्यात आले. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सातत्यानं मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. धरणाच्या जलसाठ्यात वाढ झाल्यामुळे जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाचे सर्व 33 दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आले. परंतु आता पावसाचा वेग मंदावल्यामुळे धरणाचा विसर्ग देखील कमी करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसानं खेडमधील जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली होती. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालंय. आज पाण्याची पातळी 5.40 मीटर इतकी झाल्यामुळे पुराचा धोका आता पूर्णपणे टळलाय.
चाळीसगावातील कोतगाव धरण 100% भरलं. डोंगरी नदीवरील दोन्ही धरणं भरल्यामुळे पुराची शक्यता वर्तवण्यात येते. मन्याड धरणानं देखील यापूर्वीच 100 गाठली, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे उजनी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहत खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर विरारमधील जकातनाका म्हाडा परिसरात अद्यापही पावसाचं पाणी साचलेलं आहे. पाणी ओसरलं नसल्यामुळे नागरिकांना नाईलाजानं ट्रॅक्टरनं प्रवास करावा लागतोय. त्यामुळे पालिका प्रशासनाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला. आणि आता या बुलेटिनमध्ये पावसासंदर्भातल्या बातम्या वेगवान स्वरूपात बघूयात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये झालेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. मुसळधार पावसामुळे चिपळूणला पुराचा विळखा बसलाय. पूर्ण गाव पुराच्या पाण्यात गेलंय. चिपळूण तालुक्यातील तिवरे गाव अद्यापही अंधारातच आहे. तिवरे गावातील धनगर वस्तीत जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे तिथल्या वृद्ध महिलेला झोळीतून रस्ता पार करत आणावं लागलंय. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. गुहागर तालुक्यातील शिरगावातील रस्त्यांना मोठमोठे तडे गेल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास लोकवस्तीला देखील याचा फटका बसण्याची भीती आहे. मुसळधार पावसामुळे काल धोक्याच्या पातळीवर असलेल्या जगबुडी नदीची पाणी पातळी आज स्थिरावली आहे. पाणी पातळी 5.40 मीटर इतकी झाल्यामुळे पुराचा धोका पूर्णपणे टळला आहे. ग्रामीण भागात अद्यापही पावसाचा जोर कायम असल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कोल्हापुरातील कासारी नदीच्या पुरामुळे हजारो हेक्टरवरची शेती पाण्याखाली गेली आहे. नदीनं रौद्र रूप धारण केल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान झालंय. कोल्हापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अलमट्टी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली. अलमट्टी धरणातून तब्बल 2.5 लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोल्हापुराला पुराच्या पाण्याचा विळखा बसलाय. त्याचाच फटका दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील बसताना दिसतोय. सर्वच रस्ते पुरामुळे बंद झाल्यामुळे आता लाखो लिटर दूध संकलन रखडलंय. तर बरकी परिसरातील नागरिकांनी पुराच्या पाण्यातनं दूध पोहोचवलं. पंढरपुरात चंद्रभागा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. 1,21,000 क्युसेक वेगानं नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीचं रौद्ररूप सध्या बघायला मिळतंय. हे रूप ड्रोनच्या माध्यमातून कैद करण्यात आलंय. गडचिरोली जिल्ह्यातील 3 राज्यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरती सोनमपल्ली गावात असलेल्या मोठ्या नाल्यावरती इंद्रावती नदीच्या पुराचं पाणी आलंय. त्यामुळे मागील 2 दिवसांपासून या मार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. मावळातील पवना धरण 100% भरलंय. पाण्यानं तुडुंब भरलेलं धरण आणि धरणातनं होणारा पाण्याचा विसर्ग याची सर्वांनाच भुरळ पडली आहे. दीपक घोटकुले यांनी ड्रोनच्या सहाय्यानं ही विहंगम दृश्य टिपली आहेत.
लोणावळ्यात झालेल्या मुसळधार पावसासोबतच जोरदार वाऱ्यामुळे PDCC बँकेसमोरील झाड उन्मळून पडलंय. झाड कोसळल्यामुळे वाहतूक देखील काही काळ ठप्प झाली होती. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आता बातमी बघूयात. सलग सुरू असलेल्या पावसामुळे दिंडोरीमधील कांजरवन धरण 96% भरलेलं आहे. पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्यामुळे धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आले असून 1386 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे धरणात 32,290 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. उजनी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. 1,30,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सांगलीतील कृष्णा नदीनं इशारा पातळी गाठली आहे. नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. त्यामुळे संपूर्ण परिसराला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडल्यामुळे शहरातील अनेक भाग पाण्याखाली गेले. त्यामुळे नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं असून जवळपास 150 कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. पंढरपुरात आज दिवसभर 1,80,000 क्युसेक वेगानं विसर्ग होतोय. त्यामुळे व्यास नारायण झोपडपट्टी पाठोपाठ आता संतपेठ शहरातील सखल भागात देखील पाणी शिरलंय. चंद्रभागेला पूर आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. विरारमध्ये देखील पावसामुळे विरार स्थानकापासून बोळींजपर्यंतचा संपूर्ण रस्ता पाण्याखाली आहे. गुडघाभर पाण्यातून नागरिकांना मार्ग काढताना कसरत करावी लागते. विरारमधील जकातनाका म्हाडा परिसरात अद्यापही पावसाचं पाणी साचलेलं आहे. पाणी ओसरलं नसल्यामुळे नागरिकांना नाईलाजानं ट्रॅक्टरनं प्रवास करावा लागतोय. त्यामुळे पालिका प्रशासनाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला.